नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जीवनात मनःशांतीसाठी श्रीराम नामाचा जप महत्वाचा-जगद्गुरु श्री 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 प्रसन्नानंदपुरी महास्वामी. बेरड बेडर रामोशी नायक समाजाचे दावणगिरी येथील जगद्गुरु श्री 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 प्रसन्नानंदपुरी महर्षी वाल्मिक गुरुपीठ यांचे सोलापुरात आगमन झाले. यावेळी बाबूराव जमादार परिवारांच्या वतीनं त्यांचं यथोचित स्वागत करून उमेश बाबूराव जमादार व सौ वंझा उमेश जमादार यांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनीही महास्वामीजींचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. महास्वामीजींच्या आशीर्वादानं सर्व समाजाचा उत्कर्ष होत आहे, असं मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी मांडले.
उपस्थित असलेले बेडर समाज वाल्मिकी समाजाचे जगद्गुरू श्री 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 परमपूज्य प्रसन्न महाराजांच्या चरणी वंदन करून आज बाबू जमादार यांच्या कुटुंबाच्या वतीनं ते बिदरला जात असताना आपल्या समवेत इथं सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी तो उपस्थित आहे. या कार्यक्रमाला आलेले वाल्मिकी समाजाचे विजापूरचे जिल्हाध्यक्ष व तसेच बिदरचे जिल्हाध्यक्ष, तसेच या भागातील नगरसेवक राजकुमारजी पाटील, उपस्थित असलेले सगळे समाजाचे बंधू भगिनी.
जीवनात मनःशांतीसाठी श्रीराम नामाचा जप महत्वाचा असल्यानं महास्वामीजींनी आपल्या आशीर्वचनात सांगितले. याप्रसंगी राजाराम दासरी, राजकुमार पाटील, नरसप्पा मंदकल, नरसप्पा पुजारी, बसवराज भाईकट्टी, विश्वनाथ मंदकल, उमेश जमादार, अप्पासाहेब हिप्परगी, राजकुमार माने, अनिल वाल्मिक, किशोर नायडू, रवी कांबळे, पप्पू जोशी, सुधाकर बेडसूर, आनंद गुंजले, लखन झंपले, हनुमंत घोसले, धर्मराज गुजले, सिद्धू वालीकर यांच्यासह बेडर, बेरड, रामोशी नायक वाल्मिकी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.